कराड दक्षिणमधील सातशे महिला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी कोल्हापूरला रवाना.
उद्धव ठाकरे शिवसेना सातारा जिल्ह्याचे समन्वयक माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या नेतृत्वाखाली सध्या महालक्ष्मी दर्शनासाठी गाड्यांचा ताफा चालला आहे. आपण सध्या हे दृश्य पाहताय कराड वार्ताच्या माध्यमातून. कराडच्या शिवतीर्थ अर्थात दत्त चौकातून हा गाड्यांचा ताफा सध्या महालक्ष्मीच्या दर्शनाला चालला आहे, त्याचे दृश्य पाहताय. नवरात्री उत्सव आहे, शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त कराड दक्षिण मतदारसंघातील महिलांच्यासाठी महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर हा मोफत जो दौरा आहे तो सध्या करण्यात आलेला आहे, त्याचे दृश्य पाहताय. कशा प्रकारे गाड्या हा महालक्ष्मीच्या दर्शनासाठी चाललेत. कराड दक्षिण मतदारसंघातील महिलांच्यासाठी मोफत दर्शन हा जो दौरा आहे त्याची सध्या दृश्य पाहत आहे. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर मोफत दर्शन हा दौरा आयोजन केल्याबद्दल शिवसेनेच्या सातारा जिल्हा समन्वयक माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांचा सध्या महिला वर्गांच्याकडून आभार मानण्यात येत आहे. ते आपण दृश्य सध्या पाहताय. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर दर्शनासाठी सध्या महिलांचा गाड्यांचा ताफा आहे तो सध्या रवाना होतोय. हे कराड शहरातील दृश्य पाहताय.
यांच्यातर्फे आम्ही ह्याला कोल्हापूर महालक्ष्मीला दर्शनाला चाललेलो आहे. त्याच्यासाठी यांनी सगळ्यांसाठी सोय केलेली आहे, त्यासाठी आम्ही दर्शनाला चाललोय. दुर्गा माता की जय, माता माता की.
काढले सरांतर्फे, ती खूप छान काढलेली आहे. सगळ्या महिला खूप खुश आहेत, त्यामुळे सगळ्या महिलांचा सहभाग मिळाला आहे. मंगळवार पेठ तर पूर्णपणे सपोर्टिंगला आहे. तर धन्यवाद.
आत्ता जी ट्रिप काढल्या त्या ट्रिपनिमित्त सर्व महिला एकत्र येऊ शकतात आणि त्या निमित्तानं सगळ्यांचं दर्शनही चांगलं होऊ शकतं. त्या निमित्तानं मी सर्वांचे आभार मानते.
मानते महालक्ष्मीच्या मंदिरात घेऊन चालल्या, त्यामुळे महिलांसाठी त्यांचे आभार मानते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नवरात्र निमित्त अंबाबाई महालक्ष्मी कोल्हापूरच्या दर्शनासाठी आज सगळ्या महिला आपल्या कराड दक्षिणमधल्या सगळ्या माय माऊली मार्गस्थ होत आहेत. आणि खरं तरी खूप दिवसाची इच्छा होती, आज ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आज आईच्या आशीर्वादाने, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या आशीर्वादाने आज खऱ्या रूपाने महिलांच्या रूपाने हे आपल्याला करा म्हणजे केलं आपण, त्यांच्यामुळे हे जमलं. आणि पुढील अशाच आपण महिलांसाठी आपण देवदर्शनासाठी पुढील वर्षी आपण मोठे आपण देवदर्शनासाठी आपण एक सोय करण्यात येणार आहे. आणि आपल्याला खास महिलांसाठी सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक यासाठी जे लागल वाटेल जे लागल ते आपण करण्यात येणार आहे. परत सगळे आपण पूर्ण आपण मंदिरात आपण त्यांचं दर्शन पूर्णपणे त्यांची सगळी सोय केलेली आहे, फराळाची सोय केलेली आहे, जेवणाची सोय केलेली आहे. आणि पूर्ण आम्ही ते नियोजन आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं सगळ्यांनी त्यांनी कष्ट घेतलं, त्याचं हे फळ आहे. आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
आदरणीय कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्याकडून जो महिलांसाठी सन्मान असतो तो सन्मान, ही यात्रा काय असती ते कराडकरांना दाखवण्यासाठी नगरसेवक इंद्रजीत गुजर यांनी शिवसेनेसाठी एवढे झटून एवढे प्रामाणिकपणे जे कार्य कार्य केलेलं आहे त्याचे उल्लेखनीय काम म्हणजे आता दिसतंय. आज आमच्या कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या पाठीमागे माई माऊली किती आहेत याचा अंदाज घेऊन इथून पुढे वाटचाल अशी समाजासाठी चांगली करण्यात येणार आहे. देवदर्शन अशी वारंवार कोणती ना कोणती यात्रा आपण घेणार आहोत.
जय महाराष्ट्र. मी आपल्याला जग या सूर्यवंशी. मान्य श्री इंद्रजीत गुजर कॅप्टन यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण कोल्हापूर येथे श्री अंबाबाई दर्शनासाठी कमीत कमी सातशे महिला आपण घेऊन जात आहोत. तरी या उपक्रमाला आपल्या कराड शहरातून उत्तम प्रतिसाद सर्व महिलांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व महिलांचे पहिल्यांदा आभार मानतो आणि आपले इंद्रजीत गुजर कॅप्टन यांच्या मार्गदर्शनाखाली असे नवनवीन उपक्रम कायमस्वरूपी राबवण्यात येतील असे एक आश्वासन किंवा आव्हान मी सगळ्या कराड शहराला देतो की इंद्रजीत गुजर कॅप्टन हे कायमस्वरूपी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात आणि त्यांना प्रत्येक महिलेनं खूप मोठं असं प्रेम आणि सहभाग दिल्याबद्दल परत एकदा मी सर्व महिलांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्याला अंबाबाई दर्शनासाठी आपण जात आहे, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो मनापासून. आणि आपल्या सगळ्या मायमाऊलीमुळेच हे शक्य झालेलं आहे. तुम्ही उदंड प्रतिसाद दिल्यामुळं ही ट्रिप शक्य झालेली आहे. तर सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.